देशासाठी प्राण घेतला हाती हीच आपुली नीती, छत्रपती संभाजी महाराजांचं वाक्य आहे. देवाकरता प्राण गेला तरी चालेल, देशाकरता प्राण गेला तरी चालेल, धर्माकरता प्राण गेला तरी चालेल, देव धर्म आणि देश टिकला पाहिजे. याच्याकरता हजारो लोकांनी प्राणाची आहुती दिली, याच्याकरता हजारो लोकांनी देशाकरता बलिदान दिलं, पण बसलेल्यापैकी आम्ही कधीच देवाचा धर्माचा विचार केला नाही. परिणाम परिणाम या देशावरती साडेसातशे वर्ष राज्य यवनांनी केलं, दीडशे वर्ष राज्य इंग्रजांनी केलं, साडेसातशे आणि दीडशे म्हणजे नऊशे वर्ष आम्ही गुलामगिरी केली. माझ्या अभ्यासानुसार नऊशेच नाही, हजारो वर्षापासून आपण गुलामगिरी स्वीकारत आलो, हजारो वर्ष झाली. या देशाला झुकणं माहीत नव्हतं, या देशाला वाकणं माहीत नव्हतं, या देशाला लाचारी माहीत नव्हती. सुजलम सुफलम आमचा भारत देश होता. पण परिणाम आम्ही एका ठिकाणी एक नसल्यामुळे या देशाला वाकावं लागलं, झुकावं लागलं, पराभूत झाला हा देश. या देशावर करोडो संकट आले आणि हा देश पराभूत झाला. या देशावर एक संकट नाही, हजारो येऊन गेले. या देशाला आधी संकट माहीत नव्हतं, पण पहिलं संकट या देशावरती आलं सातशे बाराला. सातशे बाराला रजपूत समाजाचा राजा होता, त्याचं नाव होतं रौल बाप्पा. या देशावर पहिलं संकट आलं. पहिलं संकट सातशे बाराला, पुढे संकट येत गेले. सातशे चौतीसला जाहीर राजा झाला. तुम्हाला संकट सांगतो या देशामधले. सातशे चौतीसला जाहीर राजा झाला, आठशे त्रेपन्नला करंकी राजा झाला, एक हजार सव्वीसला सोरठी सोमनाथाचं मंदिर लुटलं, त्याचं नाव होतं सुलतान बाहू. अकराशे एक्क्याण्णवला परत सोरठी सोमनाथाचं मंदिर लुटलं. बाराशे सहा साली मोहम्मद धुरी मेला. बाराशे छत्तीस ते बाराशे चाळीस दिल्लीची पहिली राणी झाली, तिचं नाव होतं रजिया सुलताना. अठरा जून बाराशे नव्वदला ज्ञानोबा रायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. शेके आहेत बाराशे बारोतरे, तै टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. तारीख आहे अठरा जून बाराशे नव्वद. तेराशे बेचाळीसला कोलंबसला हाकलून दिलं. वीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णवला वास्को the gamma भारतात आला. पंधराशे सव्वीसला बाबर आला. पंधराशे अठ्ठावीसला बाबरी मस्जिद तयार झाली. पुढे तो वादग्रस्त प्रश्न निर्माण झाला. पंधराशे तीसला बाबर मेला, त्याचा मुलगा हुमायून राजा झाला. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णवला राष्ट्रमाता जिजाऊंचा जन्म झाला. सोळाशे पाच साली जिजामातेंचा शहाजी राजाबरोबर विवाह झाला. शहाजी राजाबरोबर एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. पंधरा एप्रिल सोळाशे पंचेचाळीसला महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. त्यावेळेस छत्रपतींचं वय होतं सोळा वर्ष. आम्ही म्हणतो सोळावं वरीस धोक्याचं, धोक्याचं नाही ते मोक्याचं आहे. कारण आद्यगुरु शंकराचार्य जगदभ्रमणाकरता निघाले, त्यावेळेस शंकराचार्यांचं वय होतं सोळा वर्ष. ज्ञानोबा रायांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ जगाच्या समोर मांडला, माऊलींचं वय होतं सोळा वर्ष. छत्रपतींनी स्वराज्याची शपथ घेतली, छत्रपतींचं वय होतं सोळा वर्ष. सोळावं वरीस धोक्याचं नाही ते मोक्याचं आहे. सोळाव्या वर्षातच क्रांती केल्या जाते.
<clears throat> पं पंचेचाळीस पंचेचाळीसला स्वराज्याची शपथ घेतली, शेहेचाळीसला तोरणा जिंकला, अठ्ठेचाळीसला शहाजीला सोडवलं, एकोणपन्नासला अफजल खान फाळला, सहासष्ट साली आग्र्याहून राजा सही सलामत घरी आले. बहात्तरला महाराजांनी सुरत उठली, त्यावेळेस दोन होट रुपये म्हणजे आत्ताचे पंच्याहत्तर हजार कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये सुरतवरून आणले. छत्रपतींनी चौऱ्याहत्तरला बत्तीस मन सोन्याचं सिंहासन तयार केलं. ऐंशीला छत्रपती शिवाजी महाराज गेले, एक्क्याऐंशीला संभाजी राजे झाले, एकोणनव्वदला संभाजी राजे गेले, सतराशे पाच इंग्रज भारतात आले, सतराशे पंचवीस अहिल्यादेवी होळकरांचा जन्म झाला, सतराशे सत्तावन्नला झाशीची राणी, एकसष्टला पद्मावती राणी झाली, अठराशे सत्तावन्नचा उठाव, अठराशे ब्याऐंशीला वंदे मातरम गीत झालं, अठराशे त्र्याण्णवला स्वामी विवेकानंद शिकागोला गेले, चौऱ्याण्णवला हिंदू धर्माचा प्रचार करून भारतात परत आले, एकोणीसशे दोनला स्वामी विवेकानंद गेले, आठ सप्टेंबर एकोणीसशे दहाला संत गजानन बाबा समाधिस्थ झाले, वीसला लोकमान्य टिळक गेले, तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीसला बाळासाहेब ठाकरेंचा जन्म झाला, सत्तावीसला सुभाषचंद्र बोस जेलमधून बाहेर आले, अठ्ठावीसला ते हरियाली क्रांतीचे अध्यक्ष झाले, तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसला माउंट बॅटन भारतात आला, त्याच्यासोबत एक मुलगी होती, तिचं नाव होतं लेडी एरडिरा. इंग्लंडच्या हिरो विद्यापीठाच्या लॉ कॉलेजमध्ये शिकत असताना आपल्या प्रेमाचं जाळं तिने दोन व्यक्तीवरती टाकलं होतं, पंडित नेहरू आणि मोहम्मद जना. ती भारतामध्ये तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसला आली. <clears throat> Bharat Pakistan फाळणी कारणीभूत ती स्त्री झाली. मुख्य कारण हेच आहे भारत पाकिस्तान फाळणीचं, बाकीचे कारण गौण आहेत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला. पंधराच ऑगस्टला का झाला, चौदाला का केला नाही? सोळाही ऑगस्टला भारत स्वतंत्र करता आला असता, पण त्या लोकांनी विचार केला, त्या लोकांना माहीत होतं या देशामध्ये सर्वात जास्त हिंदू राहतात आणि हिंदू लोक तारखेपेक्षा तिथीला जास्त मानतात. प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, अमावस्या, पौर्णिमा सर्व तिथीपैकी अशुभ तिथी आहे, तिला म्हणतात अमावस्या. अमावस्या वर्षात पडतात बारा, बारा अमावस्यापैकी सर्वात अशुभ अमावस्या, तिला काही भागात गटर अमावस्या म्हणतात, काही भागामध्ये जांभळ अवस म्हणतात. जांभळ अवश्याच्या दिवशी जर या लोकांना स्वातंत्र्य दिलं आहे तोपर्यंत सुखी राहू शकणार नाहीत. म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा दिवस निवडला. काला झाल्यानंतर पंचांग काढा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला. अठ्ठेचाळीसला महात्मा गांधी गेले, एकोणपन्नासला घटना केंद्रात गेली, बावन्नला लोकसभेची पहिली निवडणूक झाली, त्रेपन्नला आंध्र प्रदेश राष्ट्र निर्माण झालं, छप्पनला मुंबई गुजरातकडून महाराष्ट्राच्या ताब्यात आली, एकसष्टला विदेशी आक्रमण झालं, त्रेसष्टला भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत ही प्रतिज्ञा मुलांना शाळेमध्ये आली. सहासष्ट साली लालबहादूर शास्त्री गेले, इंदिरा गांधी पंतप्रधान झाले, एकोणसत्तरला चौदा बँकेची स्थापना झाली, पुढे शेतकऱ्याला आधार झाला, एकाहत्तरला विदेशी आक्रमण झालं, त्र्याहत्तरला विसा खांडेकराला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला, चौऱ्याहत्तरला धर्मेंद्रचा शोले हिट झाला, त्र्याऐंशीला कपिल देवने वर्ल्ड कप आणला, चौऱ्याऐंशीला इंदिरा गांधी गेल्या, एकोणनव्वदला अठरा वर्षाच्या मुलाला राजकारण करता यावं म्हणून राजीव गांधींनी मतदानाचा अधिकार दिला, त्र्याण्णवला खिल्लारीचा भूकंप झाला, चौऱ्याण्णवला पुराड्यांनी त्या भूकंपावर पोटं भरली म्हणून पंच्याण्णवला सत्ता बदलली होती अटल बिहारी वाजपेयी, तुम्हाला आठवते. नव्याण्णवला भारत पाकिस्तान कारगिल नावाचं आक्रमण झालं, दोन हजार एक साली राज्याचा अधिकार केंद्रात गेला, पाच साली विलासराव देशमुख अण्णा हजारे यांनी तो मंजूर करून आणला, <clears throat> दोन हजार पाच सहा सात साली या देशाची विदर्भाची प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती पदावर झळकली. दोन हजार सहा सात साली ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कप झाला, आठला जागतिक मंदीचा फटका, नऊला सहावं वेतन केंद्रात गेलं, दहाला मंजूर झाला, अकराला धोनीने वर्ल्ड कप आणला, बाराला महाराष्ट्र दोनदा रडला. का? आकाशाच्या उंचीचे दोन रत्न हरवले. माननीय श्री बाळासाहेब ठाकरे, माननीय श्री विलासरावजी देशमुख, आकाशाला गवसणी घालणारे या देशाच्या या राष्ट्रातले दोन नेते गेले दोन हजार बाराला. दोन हजार तेरा साली अंधश्रद्धा कायदा निर्मूलन पास झाला. दोन जानेवारी दोन हजार चौदाला महाराष्ट्रामधून मुंबईमधून पहिली मनोरेल धावली. दोन हजार पंधरा साली नोटबंदी झाली. दोन हजार पंधरा साली गोवंश हत्याबंदी, सोळामध्ये नोटबंदी, सतरामध्ये जी एस टी, अठरामध्ये प्लास्टिक बंदी. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला या जगाने व्हॅलेंटाईन डे साजरा केला, या विश्वाने व्हॅलेंटाईन डे साजरा केला, पण चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला या हिंदुस्थानाने ब्लॅक डे ठरवला. का? कारण भारताचे चाळीस जवान पुलवामा हमल्यामध्ये चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला गेले. दोन हजार वीस आणि एकवीसला जगामध्ये ज्या बिमारीने थैमान घातलं, वैश्विक महामारीने, त्या बिमारीचं नाव होतं कोरोना. कोरोनाला कोरोना नाव देणारे जागतिक लेवलचे दोन डॉक्टर आहे. एका डॉक्टरचं नाव आहे स्वायबर टॉपे, एका डॉक्टरचं नाव आहे जून अल्मेडा. त्यांनी कोरोना हे नाव लॅटिन भाषेमध्ये दिलं. लॅटिन भाषा जगत मान्य नाही, जगत मान्य भाषा इंग्रजी असल्यामुळे पुन्हा त्याचं नाव केलं कोविड नाईन्टीन. दोन हजार बावीस साली भारतरत्न लतादीदी मंगेशकर गेल्या आणि बावीस जानेवारी पाचशे वर्षापासून माझा रामलल्ला स्वतःच्या घराची वाट पाहत होता. तो दिवस उजळला बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला. पाचशे वर्षानंतर माझा राम स्वतःच्या घरामध्ये आला. <coughs> फक्त आता भगवान प्रभू रामचंद्रांना एकच विनंती आहे, दोन हजार चोवीस संपत आलं, आता लागणार पंचवीस. हे पांडुरंग परमात्म्याला, रामाला, विठ्ठलाला, ज्ञानोबाराय तुकोबारायला एकच विनंती आहे, येणारा पंचवीस पासून काळ सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जाऊ दे, याच्यापेक्षा देवा मला दुसरं काहीच नको रे बाबा. एवढी देवाकडे विनंती करा, देव तुमचं सर्वांचं बरं करणार आहे. असे सप्ते करत राहा, अशाच पंक्ती देत राहा, अशाच वर्गणी करत राहा, असे जेवत राहा, घरी जाऊन झोपत राहा. <laughs> मी तुम्हाला एवढं का सांगितलं? तुम्ही माझी पुन्हा तारीख घ्यावी म्हणून. देवाची शपथ सांगतो, अजिबात आग्रह नाही. घेतली तरी नाही, नाही घेतली तरी अजिबात नाही. रोज कीर्तन आहेत. फक्त आपल्या माणसाला देवधर्म देश कळावा. शेवटी राज्यघटनेमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी कलम एकोणीसमध्ये व्यक्ती स्वतंत्र दिलं, ज्याला जसं वागायचं तसं वागू शकता. परंतु माझी एक विनंती आहे, ज्ञानोबाराय तुकोबाराय आपला प्राण आहेत, भगवान पांडुरंग परमात्मा आमचा प्राण आहे. आणि अशी मनामध्ये दृढ भावना धरा, <clears throat> सप्ताह करत राहा, वारी करत राहा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला. एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती. झालेली सेवा तुम्हा श्रोते सज्जन मायबापांच्या चरणी समर्पित करतो. गाव छोटा आहे, मोठ्या मोठ्या गावाला जे जमलं नाही ते तुमच्या गावातल्या लोकांनी करून दाखवलं. हा, मी स्तुती करत नाही, मी स्तुती करणारा माणूसच नाही, देवाची शपथ घेऊन सांगतो, वस्तुस्थिती मांडणार आहे. एवढं मोठं चॅनल जे हिंदुस्थानभर गाजलं आमचं, गजर मुक्ताईचा आमच्या दादांचं आहे, गजानन दादाचं, एवढं मोठं चॅनल एवढ्या मुठभर गावात आणणं सोपी गोष्ट नाही. भारतामध्ये गाजलेलं चॅनल आहे, एवढं मोठं चॅनल, एवढे मोठे मृदंगाचार्य बंधू आहेत आमचे विशाल महाराज, चांगल्या चांगल्याच्या हाती लागले नाहीत <laughs> पण तुमच्या गावामध्ये आले याची एकमेव कृपा, उपकार माना संजय महाराजांचे बरं का. <laughs> नाही तर हे जर सप्ताह करायचं म्हणलं तर तुम्हाला पाच लाखाच्या आत रुपया कमी लागत नाही. जर लागला तर आपण कीर्तन करणं बंद करू. एवढा सप्ताह करा फक्त तुम्ही वैयक्तिक, पाच लाख रुपये लागतात. रुपया जर कमी लागला कीर्तन बंद त्या दिवसपासून. एवढा मोठा पाच सहा लाखाचा सप्ताह एकदम कमी पैशात फक्त या लोकांना देवधर्म कळावा याच्याकरता महाराजांनी अट्टहास केला. त्याच्यामध्ये सुंदर माईक सिस्टीम आमच्या भागामध्ये गाजलेली अंबिका डेकोरेशन, हां सुंदर पहा बरं डोणगावचे कशी माईक सिस्टीम आहे. हे बारके बारके मुलं पहा किती सुंदर आहे. संजय महाराज आहेत आमचे, लक्ष्मण महाराज आहे, गणेश महाराज आहे, विशाल महाराज आहेत. ही सारी महाराज मंडळी तुम्हाला भाग्यानं लाभली. सर्वांच्या चरणी झालेली सेवा समर्पित आणि सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर.
ज्ञानराज माऊली तुकाराम. श्री गजानन जय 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 गजानन.
जय गजानन श्री गजानन जय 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 गजानन.
जय गजानन श्री गजानन जय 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 गजानन.
जय गजानन श्री गजानन जय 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 गजानन.
जय गजानन श्री गजानन जय गजानन. जय गजानन श्री गजानन जय गजानन. जय गजानन श्री गजानन जय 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 गजानन.
जय गजानन श्री गजानन जय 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 गजानन.
जय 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 गजानन.
विठ्ठल जय जय विठ्ठल.